नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट नॉलेज डेली घेऊन येत आहोत. I am P प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि नवीन नवीन चालू घडामोडी दररोज घेऊन येणार आहोत. I am P प्रश्न आहे, प्रश्न बघू. चर्चेत नुकतेच चर्चेत असलेल्या नासाचे मगेलन मिशन कशाशी संबंधित आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे व्हीनस. पुढील प्रश्न बघा, आर बी आयकडे सध्या परकीय गंगाजळीचा साठा किती अब्ज डॉलर एवढ्या उच्चांकी पातळीवर पोहोचलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट सात अब्ज डॉलर. पुढील प्रश्न बघा, केंद्र सरकारने यंदाच्या हंगामात देशात किती लाख टन गहू उत्पादनाचा अंदाज व्यक्त केलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एक हजार पन्नास टन. पुढील प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेद्वारे एकतीस मे रोजी पहिला तंबाखू विरोध दिन कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. पुढील प्रश्न बघा, नुकतेच मुकेश अंबानी यांना मागे टाकून कोण आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे गौतम अदानी. पुढील प्रश्न बघा, तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पी व्ही सिंधू. पुढील प्रश्न बघा, नुकतेच मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय कोण बनलेले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सिक्कीम राज्य.
पुढील प्रश्न बघा, मुथूट पप्पाचन ग्रुपचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे शाहरुख खान. पुढील प्रश्न बघा, संरक्षण आणि संशोधन विकास संस्था डी आर डी ओने विकसित केलेल्या रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्राचे नाव काय आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे रुद्रा एम वन आणि रुद्रा एम टू. पुढील प्रश्न बघा, विजय खंडुजा यांची कोणत्या देशाच्या भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे कॅमेरून. पुढील प्रश्न बघा, सत्याहत्तरवी जागतिक आरोग्य सभा कुठे आयोजित करण्यात आली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे जिनिव्हा. सभेची थीम काय आहे? All for health, health for all. पुढील प्रश्न बघा, डी आर डी ओने हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या कोणत्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे रुद्र एम टू.